बांधवांनो, मी त्या दिवशी ज्यांना सांगितलं होतं की गंगाखेडमध्ये जर काम करायचं असेल तर योग्य दर्जाचं करा, नाही तर काम रोखून टाका. ह्या हरामखोरांनी डबल होता आपलं काम सुरू केलंय. हा रोड, अरे किती तुम्ही टाकायला तरी कशाला मला सांगा ना तुम्ही. तुमच्या घरचे बांधकाम तुम्ही असे करता का हरामखोरो? हे जनतेचा पैसा आहे, असला फालतूगिरीमध्ये घाला लोक. चोपडा डांबर टाकणं होत असेल तर खडे बुजवा, नाही तर इथून तिथून खडे असेच राहू द्या. आणि ह्या महेश बिडकरनं काम रोखलंय म्हणून सांगा. असलं फालतूचं काम करत असेल तर प्रत्येक काम रोखणार मी. अख्ख्या गंगाखेडमध्ये कुठंच काम रोखू नका. आताच वॉर्निंग द्यायला बघा तुम्हाला. काम करायचं असेल तर योग्य दर्जाचं करा, नाही तर काम बंद करून टाका. ते ठेकेदार कुणी बी असू द्या, सत्तेमध्ये कुणी बी असू द्या, काम विकासाचं करायचं असेल तर माझा आणि जनतेचा सपोर्ट आहे. पण काम जर असलं फालतू जर करायचं असेल ना, जागेवर काम रोखून टाका. कोणी जर नाही बोललं तरी जनता बोलत नसेल, पण हा महेश बिडकर बोलणार, तुम्हाला प्रश्न विचारणार की हे काम असलं बोगस का होतंय? हे डांबर तुम्ही टाकायला का मुतायला का त्याच्यावर? हे डांबरवर टाकायला का तुम्ही? केवढ्याचे बिल उचलायले आरटीआयच्या टाका तर तुमची सगळी कुंडली बाहेर निघून जाईल. काम योग्य दर्जाचं करा हरामखोरांनो. त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला काम रोका म्हणून. तुम्ही पुण्याचे आहेत का खिलारी? तुम्ही नाहीत का याचे कॉन्ट्रॅक्टर?
मी आपण ट्रॅक्टर आम्ही चालवणारा माणूस, मजूर माणूस आहे.
मजूर आहेत का? काय रोलर आहे का तुमचं?
यालो यालो यालो.
मग ह्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे नेमका? हे रोड जे रिपेअरिंग व्हायला मामा सर का बरं जरा हे जे रोड जे गंगाखेडमध्ये भरायला त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे नेमका?
आल्यावर आता सांगते थांबा पाच मिनिटं.
हो यायलेत का? बर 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 येऊ द्या. कोण यायले त्याला फोन लावा. तुम्ही कोण आहेत सर? तुम्ही सोबतच आहेत का? बरे, रोड रिपेअरिंगचं काम असं व्हायला याच्याबद्दल काही तुम्हाला वाटतंय का बरोबर व्हायले? नाही मग हे निघायला कसं काय असं? हे का आहे वरी निघून गेलो सर, वरी रात्री केलं तुम्ही ते निघून गेलं सगळं.
इकडे बघा, इकडे बघा.
हा,
आता केलं
हे जनता म्हणजे काय चिवते आहेत का गंगाखेड मधले? हे पायानं काढायले हो का? हे कशाला लावले तुम्ही? हो का आता हे दगड आहे, हे दगड चौकून डांबरानं भरला बी नाही, मग हे चिटकल कसा? कमीत कमी ते डांबरामध्ये
काम तर नेमकं चालूच आहे ना हे.
हे चालू. हा ठीक आहे, बरोबर बरोबर, तुम्ही शंभर टक्के बरोबर बोलताय.
करायचं राहिलं, करायचं राहिलं. आता ते जे तुम्ही
जरा धर बरोबर भाऊ, काम चालू आहे बरोबर आहे. वर तिकडे काम रात्री केलंय तुम्ही, काल केलंय, काल केलं मी बघितलं होतं एका जागेवर.
नाही केलं, आज केले, नाही केलं का कोणीकडे नाही, आजच सुरुवात केली.
पलीकड पलीकडच्या साईडला काम टाकलं होतं माल. बर, कवा केलं ते काम?
आजच केलं, कामच खूपच करायचं आलं.
मग ते निघून गेलं की लगेच निघलं.
कुठे निघलो आता बघितलं की आम्ही आत्ताच आलो, वरून चालू की गाडीवर.
चला चला मी दाखवतो, मी दाखवतो तुम्हाला. चला निघलंय, निघलंय काम. चलायचं का दाखवायचं का? मग तुम्ही जिम्मेदारी घेताय का? एक दोन मिनिटात जाऊया, चला बसा गाडीवर.
ह्याला काय जिम्मेदार आम्ही काय हे का कॉन्ट्रॅक्टर
मग तुम्ही म्हणालेच ना निघलं नाही म्हणून आम्ही आता बघितलं, आम्ही बघून आलो काम निघलंय.
एखादा खडा ट्रॅक्टर निघणार उसाची ट्रॅक्टर आहे
एखादा खडा भरू नका, एखादा खड्डा जर पडत असेल तर बंद करून टाका.
एखादा
कस काय उकळलं ते? काम बंद करा, एकतर काम रात्री करा,
ट्रॅक्टर
तर काम जरा रोखून करा, चला नाहीतर ट्रॅफिक रोका.
हा? चला, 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 चला. तुम्ही वरी जर आणि अजून एक गोष्ट आणि अजून एक गोष्ट चला वर जायचं. अजून एक गोष्ट थांबा, थांबा, अजून एक गोष्ट थांबा, थांबा सर सर मी फक्त समजदार नाही भावा इकडे दोन मिनिटं मी फक्त समजदार नाही आहे I am engineering graduate I have spend five years in Mumbai तर मला माहिती आहे की रिपेरिंग कशी होते रोडची तुम्ही फक्त मन्नाच्या पलीकडे चला ह्या रोडांची रिपेरिंग चोपडं डांबर टाकून झालेली आहे चोपडं डांबर कशाला म्हणते ऐका दोन मिनिटं हे डांबर जर तुमचं निघत बी नसेल तर ह्या डांबरावर जी तुम्ही गिटी टाकायलेत त्या गिटीमध्ये टू व्हीलर गाड्या स्लिप हो लोक पडायलेत त्याला जिम्मेदार कोण आहे जर तुम्ही ते डांबर डांबरामध्ये मिसळलेली जर गिट्टी टाकली त्याच्यावर जर सहा एम एम टाकला आणि डांबराचा लेप जर दाबून घेतला तर गाड्या स्लिप होत्याल का होत्याल का ह्या प्रश्नाचं उत्तर I want the answer of the particular question okay don't act smart with me की निघालाच नाही चला गिट्टी दाखवूया Don't give me that silly answers okay road हा तुमचा चोपडा तेल असला पाहिजे रोडाची रिपेरिंग ह्या रोड सारखी झाली पाहिजे That's it तुम्ही जे म्हणताय ना की कुठं गिट्टीच निघाल नाही अरे स्लिप होऊ पडाले तर लोक हा तुम्ही जिम्मेदारी घेताय का याची मग घेत नाही तर कुठं निघाला रोड कशाला विचारताय मला
नाही ना, अनुभवी घेत ना तुम्ही. बरोबर. नाही, निघालं नाही ना, आम्ही गेले ना, आता निघालं नाही
अहो रोड निघाला एक तर पहिली गोष्ट रोड तर निघालाय पण ह्या गिट्टीमुळं सकाळी तिथे एक लेडीज घसरून पडली गाडी स्लिप झाली
आम्ही इळा इथं
गाडी स्लिप झाली सकाळची गोष्ट सांगायला मी त्याच्यामुळे मी आता आलो इथे दुपारी सकाळी आता लेडीज तिथे घसरून पडली हे जर गिट्टी अशी असेल भावात खाली दाखवतो दोन मिनिटं.
कुठं पडल कुठं काम अहो कामच आजच सुरू झाले सकाळी तो आम्ही.
ही गिट्टी तुमची कवा सेट होणार आहे हा तुम्ही ह्याच्यावर डांबर टाकून सहा एम एम मध्ये कच वर जर टाकून दिला तर चोपडा माल नाही का होणार मग काय अडचण आहे तुम्हाला न करायला हा? तुम्हाला अडचण काय नाही
कार्पेट केल्यावानी करा.
मग तुमच्या लक्षात तरी यायले Then why you are asking me silly question की लाईक कुठं निघालंय काय झालंय हा रोडांची रिपेअरिंग तुमची मी खाली चौकामध्ये रोखली होती करायचं असेल तर योग्य करा नाही तर असं काम करू नका काय चुकलं माझं हा ही जनता काय तुम्हाला चुत्या दिसते का वागणारी इथून तुम्ही बनवायले एका दिवसामध्ये तुम्ही तिथून काम इथवर करत आले जवळपास दोनशे पाचशे मीटरचा अंतर आहे हा. इकडे दाखव भावा हा शंभर दोनशे मीटरचा अंतर आहे हा शंभर दोनशे मीटरचा अंतर आहे आणि हे म्हणतात आम्ही सकाळपासून करतोय म्हणजे सकाळपासून हे दोनशे मीटरचे खड्डे बुडं बुजवतात बाकीचा टाइम कसं काय तुम्ही पळायला म्हणजे पुढे पळायला का तुम्ही जमाना का नाही करत आहेत हा तुमचं काम चोपडं का होत नाहीये ह्याच्यावरून गाड्या का स्लिप होत आहेत ह्याचं उत्तर कोण देणार ही सगळी यांची टीम आहे ही टीम मला प्रश्न विचारते की रोड निघाल नाही
शंभर मीटर नाही आहे.
अजून कोण आहे तुमचा अधिकारी बोलवा. तुमचा अजून कोणी शासकीय अधिकारी असेल तर बोलवा. हा का रोड निघाला ह्याचं मला उत्तर द्या आताच आता. तुम्ही तुम्ही म्हणताय की गिट्टी निघाल नाही वर. अहो तिथं रोड स्लिप होवं पडायला तर टू व्हीलरच्या गाड्या, ह्याला कोण जिम्मेदार आहे? आणि जर तुम्ही जर इथले कॉन्ट्रॅक्टरदार निघालेत तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणार, बरोबर? तुमच्यावर जर आरटीआय टाकला तर मी तुम्ही नेमके कोण आहात, तुम्ही खरंच कॉन्ट्रॅक्टर आहात का बुलडोजर चल चालवणारे आहात, हे सगळं काय बाहेर निघल. तुम्ही आता बोलता कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांगा तुमच्या,
कॉन्ट्रॅक्टरचं नाव माहित असेल तुम्ही त्याच्या हाताखाली काम कर.
कोणीतरी असेल ना तुम्हाला चार पैसे देणार.
किराया नाही होणार तरी अहो किराणा रोलर तरी आपण कॉन्ट्रॅक्टर एवढे माणसं इथं काम करत म्हणलं नाव माहित असेल ना कॉन्ट्रॅक्टरचं. आम्ही इथले नाही ते
रोलर कुणाकडे आहे नेमकं, कुणाकडून घेता तुम्ही पैसे रोलर रोलरच्या किरायाचे?
सुपरवायझरला माहित आमच्या मालक
कोण आहे सुपरवायझर? बोलवा ना त्याला, सुपरवायझर बोलवा. यायलेत का? बोलवा, कोण सुपरवायझर आहेत ते बोलवा, तुमचे अधिकारी बोलवा, तहसीलदार बोलवा, एसडीएम बोलवा, पीडब्ल्यूडी बोलवा. एकदा मला द्यावं याचं उत्तर, मला उत्तर द्या. पुन्हा जनतेनं नाही जरी प्रश्न विचारला तरी हा महेश बिडगर प्रश्न विचारतोय, मला उत्तर द्या की ह्या गिट्टीवरून स्लिप होवं टू व्हीलर गाड्या का पडायल्यात? आमचे काम धंदे सोडून आम्ही हेच तुमच्या मागे बघत बसायचं का? तुम्हाला त्या दिवशीपासून सांगायलो, काम करायचं असेल तर योग्य दर्जाचं करा, नसेल तर काम बंद करून टाका. काय चुकलं का माझं सर? चुकलं का माझं?
कोण आहे?
हा बोललो सर, तिथं पण बोललो.
अरे सरपंच डिपार्टमेंटला जाऊन बोल. हा, इथं रिकामे राडा करू नको, लोकांना काम करायला लागले त्यांना त्रास देऊ नको तू.
त्यांनी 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 पण तेच केलं सर. त्यांनी आता म्हणले मला यायलो म्हणून, त्यांना देखील बोललो.
का म्हणेल का? पोलीस स्टेशनला चल, पोलीस स्टेशनला आलो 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 आलो.
तिथं तिथंच येतोय सर. हो सर, हे हे देखील सांग सांगितलं सर त्यांना.
आलो.
वरून तिथं आता गाड्या स्लिप झाल्या सर दोन.
अरे बघ पोलीस स्टेशनला ये, चल.
हो सर, चला चला याय यायलो सर.
चला इथं थांबू नका, चला द्या त्यांना, चला पळा, चला पळा सगळेजण.
हो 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 सर, हो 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 सर, चला.
अरे चल पळ.
हो सर, हो हो, चला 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 चला.
स्टेशनला ये पोरा, पोलीस स्टेशनला चल.
हो सर, यायलो सर, यायलो. बोला तुमचे अधिकारी बोलवा, घेऊन जाऊ सगळ्याला पोलीस स्टेशनला. ह्या गिटीवर डांबर टाकून सहा एम एम टाकायचा असेल, चोपडा तेल रोड करायचा असेल तर करा, नाहीतर हे काम बंद करून टाका. शासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या घरचं बांधकाम जसं काळजी न करता तसं हे काम काळजी न करा. इथून गाड्या स्लिप झाल्या नाही पाहिजे, तुम्हाला कळकळीची विनंती आहे. नसेल तर हे काम बंद करून टाका. तुम्ही दिलका त्या भगवती कॉर्नर पासून का केलं नाही? भगवती कॉर्नर पासून का केलं नाही?
नाही निघला.
हा कोण म्हटलं? चला माझ्यासोबत, चला माझ्यासोबत. भगवती कॉर्नर पासून बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून किती खड्डे निघालेत मी दाखवतो. गिट्टी तुमची पांगलीच नाही पाहिजे. ज्या खड्ड्यावर तुम्ही गिट्टी टाकली ना त्या खड्ड्यापाशीच गिट्टी राहावं. मग ती कशी राहणार? तुम्ही त्याच्यावर डांबर टाका, डांबरावर सहा एम एम टाका, बुकटी टाका, जेणेकरून गिट्टी एका जागेवर राहील. अहो तुम्ही टाकलेली गिट्टी एक अर्ध्या तासात सगळ्या रोडनं पांगायली, मग रोडनं पांगल्यावर गाडीवाले पडणार नाहीत का? सर एक काम करा तुम्ही, ऐका ना, इथून फक्त थोडंसं अंतरावर मन्नातपाशी चला, खड्डे कसे बुजवलेत मी दाखवतो.
एकदम चोपडे तेल तुपासारखे खड्डे बुजवले. चला वरी चला आता पाच मिनिटं. तिथं तसे करणं होत असेल तर करा, नसेल तर बंद करा, जाऊ द्या. आलो मी हेच करू द्या म्हणून नाही, अजून सांगालो.
तुमच्या गायडन्स नुसारच काम करू.
उधर पहचान भी नहीं जाता भैया.
आता ये मोठा मोठा जाल दिए.
सुनना मेरी बात, उधर अगर मन्नात के पास उधर चला गया ना ईदगाह के आगे, तो रोड और खड्डा समझ में भी नहीं आता, वो एक जैसा है. इतना बारीक किसी डाली उसको. तर तसं करणं होत असेल तर करा. होतंय का सर तुम्हाला तसं करणं? पलीकडचा रोड आणि खड्डा ओळखू आला नाही पाहिजे. होतंय का सर? आता सांगा. होत असेल तर करा, नसेल तर बंद करा.
वरचा आता मोकळा राहणार, जेवढी त्याच्यात जागा आहे.
मी काय म्हणालो तुम्हाला?
तेवढेच बस.
मी अजून काय म्हणालो तुम्हाला?
आनंदगच.
तुम्हाला कसं करायचं ते कसा ऐका ऐका सर. भैया भैया, इनको सब मालूम है रे कैसा करने का. इन्हों अपने को एडे में निकाल रहे. मला काय करायचे ते करा, फक्त रोड आणि तुमचा खड्डा ओळखू झाला नाही पाहिजे. उगा असं दिसाव असं दिसाव की इथं बुजविलंय, पण मटेरियल सेम पडलं पाहिजे.
लेवल टाका.
असं आचक वचक करू नका. तुमच्या घरचा गिलावा कसा मारता तसं करा. घरचं बांधकाम जसं करता, तुमच्या बिल्डिंगा कशा बांधता तशा बांधा. मेहरबानी करून. आम्ही अठरा टक्के का दहा रुपयाच्या साबणावर जीएसटी भरतोय. गिट्टी ही टाकलेलीच गिट्टी डांबरामध्ये भिजवून टाका, कसं होत नाही बघू. ही गिट्टी डांबरामध्ये भिजवून टाका. मशीन ना मशीन बोलवा आणि त्याच्यावर लोड रोड फिरवा लगेच लगे. कसं निघतं बघू द्या बरं मला. अहो, चार दिवसापासून राडा चालू आहे इथं इंस्टाग्राम फेसबुकला. अख्खी गंगाखेडची जनता बघायली आहे. असेच चालू आहेत म्हणाला तुम्ही खोटं बोलायला. सर, काय नाव म्हणले तुमचं? खिल्लारे. सर, तुमचं पूर्ण नाव काय?
किल्लारी.
हो, नाव काहीतरी हा.
उद्धव महादू किल्लारी.
उद्धव महादू खिलारे साहेब, खाली तुम्ही म्हणताय ना निघाले नाहीत, आता बघा चला खाली, तिथं काय निघाले ते, काय अवस्था झाली.
नाही निघाला आता आमचा ऑलरेडी त्या बाया आल्या तर मी तिथूनच आलो.
निघाल नाही का?
नाही, आता मोदी.
आता भावांनो, हे म्हणतायत की निघाल नाही. फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर माझ्या अकाउंटवर ऑलरेडी व्हिडिओ आहे. ते निघालेत का नाही तुम्ही एकदा डोळ्यांना बघा. पाच मिनिटांनी मी तिथं जातो आणि डबल एकदा तुम्हाला दाखवतो निघालेत. चला चला, लगेच जाऊया.
थोडी उडाली म्हणाली कुठं खडी उडाली चला.
चला चला, एक पाच मिनिटात चला, लगेच जाऊन येतो.
उडाली नाही काही नाही. तिकडे करणार बी नाही बरं आम्ही.
नका करू काम. तुम्हाला काम कसं करायचं ते दाखवतो.
हा, दाखवा ना.
आता हे काम करणारा माणूस आपण एक सोबत घेतलाय भावांनो. त्यांना काम कसं करायचं हे फक्त दाखवतोय आपण. हे सांगतायत ना की असं नाही होत, असं होतंय, तसं नाही होत. त्यांना दाखवू आपण की नेमकं काम कसं केलं जातं, खड्डे कसे बुजवायचे ते दाखवतो मी. हा, चला. हा हायवा भरून तरी आणायला पाहिजे का नाही भावा?
हा, हायवा भरून.
हायवा भरून आणा.
ऐका, ऐका, तुम्हाला सांगतो.
म्हणजे माल तुमचं, तुमची गिट्टी ही डांबरात बुडालेली घेऊन या ना तुम्ही आणि तेच टाका ह्याच्यावर आणि त्याच्यावर डबल डबल.
आणि त्याच्यावर बाहेर
हे बघा, हे हे आपलं म्हणणं आहे इथं. हा कोदरी रोड आहे.
मामा काय म्हणाले? आपलं नाही झालं हे.
मामा मामा, खाल्ल्या इकडे बघा.
कोण केलाय?
मामा, तुम्ही इकडे बघा, इकडे बघा दोन मिनिटं.
हा, ते काम त्यात कोण आपले
थांबा दोन मिनिटं. हा कुणा केलाय हा पॅच?
त्यात त्याच्यावर काय करायला पाहिजे? लोलर चालू हे ते ते त्यात हे की नाही आमच्या माणसानेच केला.
बरं, कुणा केलाय हा? तुमच्या माणसानं. थांबा थांबा.
ते कसं बा?
खाल्ल्या, थांबा मामा, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा. खाल्ल्या सगळ्या रोडची रिपेअरिंग जर अशी होत असल जर अशी रिपेअरिंग होत असेल तर गंगाखेडमध्ये काम करायचं, नाही तर गंगाखेड मधलं प्रत्येक काम रोखून टाका. असे जर तुमच्या खड्डे बुजून होत असतील तर बुजवा, तसले लाला लुला खड्डे बुजू नका मामा. तुमच्या लक्षात आलं का मी काय म्हणलं ते?
हे बी बाया हे डांब
तुमच्या लक्षात आलं का? हे का हे बघा, हे जसा माल तुम्ही टाकताय का असा चोपडा माल टाका, बरोबर? चला इधर तुम्ही काय दिलेला माल आणा हायवामध्ये, सगळं काय राईट होते, आम्हाला काय चुत्या समजायलेत का? हे का थांबा थांबा, हे थांबा मामा, हा जो रोड आहे ना हे एवढं उकरलं ना उकरू द्या एवढं, पण बनविताना बनविताना असं बनवा. तुमच्या लक्षात आलं का मी काय म्हणालो?
टाका म्हणायचे
हे उकरलं ना, अहो ते काय टाकायचे ते टाकाव तुम्ही, तुम्ही त्याच्यासाठीच आम्ही आम्ही तुम्हाला लावलंय ना, शासनाने तुम्हाला त्यासाठीच लावलंय. हा रोडचा रिपेअरिंगचा खड्डा असा बुजवा, असा बुजवा, तसा लाला लुला करू नका आदर आदर. हा खड्डा कसा बुजविलाय? हा खड्डा ओळखू यायला का रे भावा? होय रे भावा, हा खड्डा ओळखू यायला बुजविल्याला?
नाही नाही, एकदम भारी नंबर एक मध्ये क्वालिटी मध्ये काम.
हा हे असं काम करणं होतंय का मामा तुमच्यानं?
मामा बघा हे.
मामा आता बघा, आताच बघा बरं का, मी पुन्हा डबल आता तुम्हाला मुद्दा मानलाय, आम्ही इथवर परेशान आमचे कामधंदे सोडू ना.
प्यात प्यातचं काम दबून दबून भाई असंच होत ते प्यात
मी काय म्हणलं मामा, मी अजून एक सांगतो, अजून एक सांगतो मामा, दोन मिनिटं थांबा मामा, दोन मिनिटं थांबा हो बाबा, कॅमेरा तर मामा थांबा दोन मिनिटं थांबा दोन मिनिटं मामा.
ताबडतोब होत. ते असंच करू काम, असंच काम आहे ते.
ह्या रोडला खड्डे पडले होते भावांनो, त्यांनी काय केलं, ती गिट्टी जी आहे ना ती गिट्टी डांबरामध्ये काढून हायवामध्ये भरून आणली, टाकली, रोजर फिरवलं, टाकली, दबाई फिरवली, असं केलं की दुसऱ्या दिवशी काम लगेच सटवून गेलं. डांबराला सटवायला वेळ लागत नाही का, रात्रच काम सटवत आहे. असं काम करणं होतंय का साहेब तुमच्या इकडे मामा? असं काम करणं होतंय का?
बरोबर, आता तसं प्यात नाही आम्हाला जबा
मग नाही ना, बंद करून टाका मामा. मामा मामा हात जोडू का तुम्हाला? असं काम होतंय का?
बरं बंद करू का आजच्या दिवस बरोबर.
बरं असं होतंय का?
आता जर साहेबांना जर आशाला पैसे जास्त लागतात बापू, बरोबर आहे का?
इकडे बघा, इकडे बघा, असं होतंय का? हा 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 बरोबर. मग आता काय करा, जनता जनता मायबाप जनता म्हणाल्या की असं काम करायचं असेल तर करा, नाही तर करू नका. बस कळकळीची विनंती आहे तुम्हाला. तुमच्या तुम्ही इकडे दोन मिनिट इकडे मामा, तुम्हाला काही नाही, तुमचा तुमच्या आमची काही दुश्मनी नाही. तुम्हाला पैसे जास्त लागतात असं काम करायला लागतात म्हणलं ना, तर तुम्ही काय करा, तुमच्या अधिकाऱ्यांना, तुमच्या वरचे जे आहेत ना त्यांना एक सांगा की जनता म्हणते आणि महेश बिडकर म्हणतोय की असं चोपडं काम करायचं असेल रिपेअरिंग खड्डे रिपेअरिंग तर करा, नसेल तर काम करू नका. आलं का तुमच्या लक्षात? हात जोडून कळकळीची विनंती आहे. वाटलं तुमच्या अधिकाऱ्याचे पाय धरतो एकदा, तर चुकलं असेल तर आमच्या डोसक्यात खड्डे घाला, पण माणसाला असं पाडू नका रोड ना. कळालं का मामा? असे खड्ड्याची रिपेअरिंग करा, मिटला विषय. हे हजार बारे आपल्याला विचारेत कसं करायचं कसं करायचं कसं करायचं, हे असं करायचं हो का? हे काम देखील कार्यसम्राट आमदार रत्नाकर रावजी गुट्टे साहेबांच्या अंडर झालंय. मग हे काम चांगलं आणि ते काम तसलं बोगस कशामुळं? हा, हे काम करायला काय बाहेरून आमदार आलता का? आपल्या गुट्टे साहेबांनाच काम केलंय ना हे. मग ते बी काम गुट्टे साहेबाच्याच अंडर व्हायले, मग ते तुम्ही बोगस का करायले तसलं?
आलं का लक्षात मामा तुमच्या? विनंती तुम्हाला हात जोडू ना. हा, तसलं असलं करणं होत असेल, असे खड्डे बुजवायचे असले तर बुजवा, नसेल तर खड्डे बुजवू नका. ओके.
माल घालून आणायचं हवामध्ये
हा, माल का माल काढून आणा हवामध्ये आणि नंतर वरून टाकून.
रोलर फिरवा त्याच्यावर.
हा, जमतंय का मामा? हा,
मोठे आता जीएसबी टाकून हे आलात करून.
तुम्हाला काय करायचे ते करा. आता आम्ही तुम्हाला काही प्रोसिजर सांगणार नाहीत. आम्ही काय म्हणालो, आम्हाला खड्डा असा दिसला पाहिजे भरलेला.
हम्म.
मिटला विषय. पुन्हा दहा महिन्यानं असा निघू द्या एवढा थोडा बहुत आम्ही ऍडजस्ट करू, पण खड्डा असा भरला पाहिजे. मिटला विषय. चला सर, आता हे खड्डा थांबा थांबा, तुम्हाला दाखवलेला खड्डा बघितला का तुम्ही? हे खड्डा तसाच होतोय का? किती दिवसात होतोय असं? तर दोन दिवसात, बरोबर. आणि भगवती कॉर्नर पाशी काम होऊन म- महिना झाला भगवती कॉर्नर पाशी काम होऊन. यांची फक्त ऍक्टिंग बघा, जनता चुते. आम्ही याला प्रश्न विचारले आपल्या कामात आहे. होय सर, भगवती हा भगवती कॉर्नर पाशी महिना, तुम्ही म्हणले दोन दिवसात होतो म्हणतो सर.
आणि सर नाहीत आणि कोणी नाहीत, आम्ही बसून माणसं हे माहिती करता होणारच ना, काय ना काय
भगवती कॉर्नर पाशी महिना झाला, का झालं नाही त्याचं? नाही नाही, तसं झालं नाही ते. सर थांबा, तुम्हाला माल डांबरात काढून आणणं होतं का हायवामध्ये? बोलवा कॉन्ट्रॅक्टर हो, कॉन्ट्रॅक्टर बोलवा ना मग. तुम्ही ढकलाढकली करू नका अशी. प्रोसेस सांगितली तुम्हाला. खड्डा दाखवला कसा भरला ते, तसा भरणं होत आहे का?
नाही नाही, हे कोण आहे, यांची नाव, यांची पोस्टिंग काय आहे, काय काय म्हणून काम करायला विचारून घेते सगळं.
हा हा, तुमचा तुमच्यावरील कोण अधिकारी आहे त्याचं नाव माहित नाही का तुम्हाला?
हा, हे म्हणायचं
नाही का?
तुम्ही कोण आहे विचारा ना त्यांना.
तुमचं काय नाव आहे?
तुम्ही काय म्हणून काम करायला?
शेख का? पूर्ण नाव काय तुमचं?
जावेद शेख.
जावेद शेख. कुठले आहेत तुम्ही?
मी बसलो.
वसमत. मग आता इथं तुमचं नेमकं काय पद आहे तुमची? तुम्ही काय करता इथं?
मी त्यांच्या सोबत आलो.
यांच्या सोबत आलेत का?
घेऊन आलो, आता घेऊन जाणार आहे त्यांना.
बर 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 बर. हा जो माणूस आहे ना, याचं काय नाव म्हणले मग ना?
खिल्लार.
हा खिलारे नावाचा माणूस हा उडवा उडीचे उत्तर देतोय बघा भावांनो. आणि उद्या हा माणूस न्यूज पेपरवर झळकणार म्हणजे झळकणार शंभर टक्के. आणि ह्या माणसाला आताच मी खड्डे भरलेले दाखवलेत. ह्यांनी जर तसे खड्डे नसले भरले तर बंद करून टाका का मामा? तुम्हाला जसे खड्डे भरलेले दाखवले तसे होत नसतील तर काम बंद करून टाका हो का? विनंती आहे तुम्हाला या मायबाप जनतेची बरं का. हा, तुम्हाला जसं वरी खड्डा दाखवला ना मी, तसं भरणं होतंय का?
कसा एल बी एमचा माल आणा म्हणा.
म्हणजे हे हे गिट्टीचा माल असा, हा एल बी एम
एल बी एम ला माल आणा आपला.
बरोबर बाबा जरा
दिवसात एल बी एमचा
माल आम्हाला आप- आपल्याला एक महिन्याचे येते हे.
घालू नका बाहेर करा.
एलबीएम चा माल आणणं होतंय का? काय एलबीएम वगैरे आणणं होतंय का? एलबीएम चा माल आणून ह्याच्यावर बसवा आणि दबाई फिरवा, नंबर एक काम होतं. जसं मी तुम्हाला वरी म्हणणार तशी काम दाखवलं तसं काम करा. अन्न होत नाही का? काम बंद करा, बदलू दुसरा आम्ही. अरे जनता आहे, प्रशासन आहे आमचं गंगाखेडचं, दुसरा माणूस आणील. हे म्हणतात की ते एलबीएमचा माल आणण्यासाठी आमची कंपनी जवळ नाहीये. अरे मग बदला नाही माणसं.